प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण जे मी नेहमी प्रकल्प वेगवेगळे घेत असतो, हे ज्ञानाचे प्रकल्प आहे. आपल्या घरी झुंबर लावतो आपण आणि झुंबर लावल्यानंतर शौचा असते काचेचा याचा त्याचा, लोक येतात पाहते, आनंद व्यक्त करतात. यांना मला झुंबर करायचा, ते म्हणे कसं करायचा, घरी आमच्या घरी आहे तसेच, आणि मला तसं नाही, काय करायचं ज्ञानाचा झुंबर. ज्ञानाचा झुंबर म्हणजे काय, त्याच्यात तुमच्या शिक्षणाचा भाग आला पाहिजे. मी सांगितलं नाही, यांनी स्वतःचा शिक्षणाचा भाग आणला आहे, जसा अनुजने केला, सुंदर असं केलं आहे अनुजने, आणि या बाकीच्यांनी असं केलं. आता एवढी माहिती घेतो म्हटलं आणि सगळ्या बाहेरच्या लोकांना बोलवतो म्हटलं नाही, हे याचं खूप कौतुक होऊ शकते, परंतु धनगराला हिरा गवसरला ओळख नाही त्याला हार मेंढीच्या गळ्याला. एवढे चांगले हिरे पोरं तयार होत असताना हे कुठे पाहिजे होते, हे चांगल्या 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 संस्थेत चांगल्या ठिकाणी पाहिजे होते, याची किंमत झाली असते. पण आपलं आपण अशा ठिकाणी करत आहोत की आपली अजिबात त्याची किंमत होत नाही, तरी काही पर्वा नाही, परंतु यांना ज्ञान कळेल आणि याचं यांचं कळलेलं ज्ञान यांना भविष्यामध्ये उपयोगी पडेल. म्हणून यांनी ज्ञानाचा झुमर यांच्या प्रत्येकाच्यामध्ये झुमरमध्ये तुम्ही बघाल तर गणिताचे सूत्र, पूर्व दिशा, पश्चिम दिशा, आता अनेक शिक्षणाचाच पार्ट आहे त्यांचा प्रत्येकाच्यामध्ये. आता एवढ्यांना वधून घेतलं यांच्याकडून समजा ते वेळ भरपूर जाईल, म्हणून ह्या भरपूर वेळेच्यासाठी मी इथे थांबून देतो. याचा एक फोटो काढ. हा राजूजी थोडीशी उभे व्हा पाठीमागं, या या पोरांच्या समोर.